मराठा उपवर वधूसाठी नोंदणी शिबिर इंदिरा इंदिरा गार्डन जवळ सकाळी दहा ते पाच या कॉलनी येथे दिनांक वीस बारा सतरा रोजी रात्री अकरा वाजता घडलेली घटनावर विश्वास ठेवू नये.
गजानन वेत आयोजित
माननीय आय जी साहेब व एस पी साहेब यांनी केली पाहणी. दोषी जलील शेख व त्यांचे साथीदार यांनी दिनांक एकवीस बारा सतरा रोजी नदीम गनी शेख या धमक्या देत असल्याने माननीय एस पी एम राम रामकुमार वर वधूसाठी नोंदणी शिबिर इंदिरा गार्डन या ठिकाणी सकाळी दहा ते पाच या वेळेत ठेवण्यात आले.
तहसीन वर होणार. मराठा साहेब यांना दिले.
धुळे मराठा समाजातील उपवर वधूसाठी विवाह पुस्तिका प्रकाशित करण्यासाठी दिनांक एकवीस बारा सतरा रोजी नोंदणी शिबिर ठेवण्यात आले. मराठा समाजातील विवाहोत्सुक उपवर वधूंनी आपला बायोडाटा व फोटोसह नोंदणीचा मोठ्या संख्येने लाभ घेण्याचे आवाहन संस्थेचे आर बी पाटील व डॉक्टर राजेश पाटील यांनी केले आहे. मराठा मंगल जळगाव या संस्थेमार्फत दरवर्षी वधूवर परिचय मेळाव्याचे व सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले जाते. वधूवरांच्या फोटोसह माहिती पुस्तकांचे प्रकाशन करण्यासाठी आयोजित केलेले शिबिर यशस्वी करण्यासाठी नगरसेवक कमलेश देवरे यांचे विशेष सहकार्य लाभत आहे. शिबिरात आर बी पाटील, प्रावी डी पाटील, चंद्रकांत पाटील, अमोल सूर्यवंशी, तेजस पाटील हे सर्व उपस्थित होते.
पासून मराठा मंगल ही सेवाभावी संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी सुरू झालेली आहे. या संस्थेला सुरू करण्याचा मागचा उद्देश आमचे आदरणीय डॉक्टर राजेश पाटील आणि आदरणीय आर बी नाना पाटील यांच्या प्रेरणेने आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. त्या समाजामधल्या असलेल्या अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरा यांच्यापासून जरा दूर जाऊन जो काही अनाठाई असा खर्च होतो तो वाचला पाहिजे. प्रत्येकाला चांगला उपवर उपवधू ही मिळाली पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागापर्यंत लोकांपर्यंत पोहोचून त्यांची माहिती संकलित मराठा मंगलच्या माध्यमातून केली जाते. त्या संकलित केलेल्या माहितीचं एक पुस्तक प्रकाशन देखील केलं जातं आणि त्याच्यानंतर आवाजवी लोकांचा खर्च नको व्हायला त्यासाठी मोठ्या प्रमाणात परिचय मिळावे आणि त्यानंतर सामूहिक विवाहाचे उपक्रम या संस्थेमार्फत राबवले जात असतात.
प्राध्यापक व्ही डब्ल्यू पाटील.
मी धरणगाव कॉलेजला असतो. तर आम्ही मराठा मंगल नावाची एक विवाह संस्था स्थापन केलेली आहे. त्या विवाह संस्थेमार्फत चांगले चांगले उपक्रम देखील राबवतो, विवाहाचे देखील उपक्रम राबवतो. मागच्या वर्षी मोफत विवाह नोंदणी हा प्रकल्प राबवला, त्याला मोठ्या प्रमाणावर यश आलं. पुस्तिका देखील मोफत वाटल्या गेल्या. तर अशा प्रकारे समाज प्रबोधन, समाज हित या उद्देशाने ही संस्था स्थापन केलेली आहे. सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे विवाहासाठी देखील आर्थिक मदत करण्याची प्रोविजन आमच्या मराठा मंगल मार्फत करण्याचा आम्ही
नटराज टॉकी मागील गजानन कॉलनी या ठिकाणी दिनांक वीस बारा सतरा रोजी रात्री अकरा वाजता हरियन मंगल कार्यालयासमोर काही पिणाऱ्या व्यक्तीमुळे दोन समाजातील व्यक्ती एकमेकांवर चालून आल्याने मोठा अनर्थ पोलिसांच्या सतर्कतेमुळे व कारवाई केल्याने मोठा अनर्थ या ठिकाणी टळला आहे. धुळे शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येते, कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठलीच घटना घडलेली नाही. अकरा लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. जे काही समाजकंटक आहे त्यांच्यावर व व्हॉट्सअप चुकीचे मेसेज टाकणाऱ्यांवर काय कायदेशीर कडक कारवाई केली जाईल. दिनांक एकवीस बारा सतराला दुपारी माननीय आय जी साहेब व माननीय एस पी साहेब यांनी प्रत्यक्ष पाहणी केली व संपूर्ण बंदोबस्त त्या ठिकाणी लावला आहे. शिवसेने प्रमुख हिलाल माळी, शरद पाटील, सतीश तात्या महाले, महेश मिस्त्री, प्रदीप करपे, संजय गुजराती आदी मान्यवरांनी एस पी कार्यालयात माननीय आय जी साहेब यांच्याशी चर्चा करून शांततेसाठी व त्या ठिकाणी एक पोलीस चौकी कायमस्वरूपी उभारावी यासाठी निवेदन देण्यात आले.
दुसरी गोष्ट अजून अशी की सीसीटीव्ही कॅमेरे जर त्या ठिकाणी जर लावले गेले, आम्ही आता मनपाच्या माध्यमातून पण आम्ही आयुक्तांशी बोलणार आहे की मनपाच्या माध्यमातून पण जर काही त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे जर लावले गेले,
सीसीटीव्ही सीसीटीव्ही कॅमेरे ब- बरेच ठिकाणी ते म्युनिसिपॅलिटी म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असो किंवा म्युनिसिपॅलिटी असो, त्यांच्या मार्फतीने लावण्यात सगळे त्याच्यामध्ये जे टेक्निकल बाबी आहे ते आमचे हे लोक लोक बघतात आणि ते I T department आहे.
प्रयत्न तोच करतोय.
धुळे नगरवासियांना एक विनम विनम्र आवाहन आहे की कुठलाही अफवावर विश्वास ठेवू नये, पोलिसांना सहायता करावे. या विषयावर, या घटनेवर पोलिसांनी गंभीर दखल घेतलेली असून त्यामधील सर्व प्रॉब्लेम क्रिएटर्स त्यांच्यावर कडक कारवाई आम्ही करणारच आहोत. तर त्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दलांना सहायता करावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद. सोशल मीडियामध्ये अफवा पसरवण्याचे कोणीतरी प्रयत्न केलं तर त्यांच्याविरुद्ध पण आम्ही कारवाई करणार आहोत. याकडे सर्वांनी लक्ष द्या.
जलील शेख, प्लॉट नंबर एकशे चौदा, जामचा मळा, सुला तानिया मद्रासाजवळ धुळे यांनी आज दिनांक एकवीस बारा सतरा रोजी माननीय एस पी साहेब एम रामकुमार यांना निवेदन देण्यात आले. या भागातील नदीम गणी शेख त्याच्यासोबत दोन जणांना घेऊन आला आणि माझ्या मुलीला शिवीगाळ केली आणि घरच्या लोकांना धमकी दिली. नदीम शेख हा माझ्या मुलीची छेडछाड करीत असताना त्याला एक महिन्याची सजा झाली होती. सुटून आल्यावर दारू पिऊन त्यांच्या दोन जोडीदारांना घेऊन आमच्या घरी आला. वेगळ्या प्रकाराच्या धमक्या दिल्यात. आम्ही सर्वजण घाबरलो आहेत. आम्हाला पोलिसांकडून संरक्षण मिळावे म्हणून आम्ही माननीय एस पी साहेबांना आज निवेदन दिले. निवेदन देताना तेहसीन जलील शेख, अन्सारी, समुशक अब्दुल खलील आदी सर्वजण निवेदन देण्यास हजर होते.
के मोहल्ले से बोल रहा हूँ। नदीम नाम का एक लड़का मेरे लड़की को छेड़ रहा था, तो मैं केस किया, उसको अंदर किए पुलिस वाले, फिर उसको एक महीने बाद छोड़ दिए। फिर वो आया दारू वारू पी के घर पे गाली गलौज कर रहा है और बोल रहा है कि केस वापस लो, नहीं तो तुम्हारे लड़की के ऊपर ऐसे फेंक दूंगा, तुमको मारूंगा, धमकी बहुत दे रहा है वो। हाँ, पुलिस वालों से विनती है कि इसका कुछ हल करें, उसके ऊपर कुछ कार्रवाई करें। वो धमकी दे रहा है कि एक महीने यानी एक महीना जेल में से रह के आया हूँ, मैं एक एक को मार के छोड़ूंगा, दुनिया का धमकी दे रहा है सब ऐसा।